ज्ञान देवाने द्वारे केारा ना पाडवा घरी द्वारे केारा ना पाडवा घरी द्वारी घरी हरिष हरी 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 देवेंडवीस देवेंद्र फडवीस

आषाढी एकादशीला शासकीय पूजा करायला मुख्यमंत्री सपत्नीक पंढरपूरला येत आहेत त्याच्या आधी आज आम्ही पंढरपुरात जाऊन पांडुरंगाला साखडं घालणार आहोत की हे पांडुरंगा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी दे कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे अत्यंत अभ्यासू आहेत त्यांनी अभ्यास, अभ्यास करूनच शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं आश्वासन निवडणुकीमध्ये दिलेलं होतं आणि त्या आश्वासनाचं सोईस्कर विसर त्यांना पडतो आहे हमी भावाच्या वीस टक्के जादा अनुदान द्यायचं आश्वासन त्यांनी दिलं होतं त्याचाही विसर पडला उलट हमी भावापेक्षा कमी किमतीला शेतकऱ्याला आपला माल विकावा लागतो आहे बारा जिल्ह्याला जोडणारा शक्तिपीठ महामार्ग आहे हा शक्तिपीठ महामार्ग करण्यासाठी म्हणून खाकी वर्दीतल्या गुंडांना हाताशी धरून मुख्यमंत्री सक्तीनं शेतकऱ्यांच्यावर दडपशाही करून शेतकऱ्यांच्या जमिनीचा सर्वे त्यांच्या इच्छेच्या विरोधात करू आहेत हा शक्तीपीठ खरं तर महाराष्ट्राच्या जा जा जनतेच्या दृष्टिकोनातून गरजेचा नाही आहे सांगली कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला महापुरामध्ये लोटणारा आहे सिंधुदुर्गातल्या पर्या पर्यावरणाचं वाटोळं करणारा आहे आणि शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा आर्थिक बोजा महाराष्ट्राच्या जनतेवर टाकणारा आहे महापुराचा धोका या मार्गामुळं आहे आणि त्यामुळं हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी मुख्यमंत्र्यांना होऊन दे हे साकडं घालायला आम्ही पंढरपूरला सरकारला एवढंच आमचा इशारा आहे आज आम्ही पांडुरंगाला साकडं घालून पांडुरंगाकडे शक्ती मागतो आहे कारण सरकारला सुबुद्धी सुचणार नाही आम्हाला माहिती आहे पण पांडुरंगाकडे हा लढा अजून तीव्र करून या भोळ्या भोळ्याबाबड्या गोरगरीब शेतकऱ्यांना आणि महापौर बाधित सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी आम लढाई करण्यासाठी आम्हाला शक्ती दे हे पांडुरंगाला साकडं घालतो आहे आणि मला सरकारला एवढंच सांगायचं आहे जेव्हा जेव्हा आम्ही पांडुरंगाला साकडं घातलं पांडुरंग आम्हाला प्रसन्न झालेला आहे उदाहरण सांगतो दोन हजार अकरा साली पांडुरंगाला साखडं घालून पंढरपूर ते बारामतीत चालत गेलो आणि त्या वर्षी टनाला सहाशे रुपये ऊसाचा भाव वाढवून घेतला दोन हजार अठरा साली पुन्हा एकदा पांडुरंगाला दुधाचा अभिषेक करून दुधाचं आंदोलन केलं सरकारला लिटरला पाच रुपये दुधाला अनुदान द्यावं लागलं आज तिसऱ्यांदा आम्ही पांडुरंगाला साकडं घालायला निघालेलो आहे आणि पांडुरंग हा गर गरिबांचा देव आहे सर्वसामान्यांचा देव आहे कष्टकऱ्यांचा देव आहे इमानदार लोकांचा देव आहे आणि आम त्यामुळं आम्हाला प्रसन्न होणार असं जो, जो म्हणतोय की आमच्या जमिनी नाहीत ठीक आहे माझी जमीन जाणार नाही पण मी आहे लक्षात ठेवा कारण हा शक्तीपीठ महामार्ग झाल्यानंतर सर्वाधिक महापुराचा तडाखा शिरोळ तालुक्याला बसतो आणि त्या शिरोळ तालुक्यातला मी आहे आणि त्यामुळं कुणी जर असं म्हणत असेल एकतर शक्तीपीठाचं समर्थन करणाऱ्यांनी पहिल्यांदा आपली जमीन कुठं जाते याचा जा गट नंबर सकट पुरावा द्यावा